नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 31 डिसेंबर 2024 आणि आज गठनचे दर जे आहेत तर हे उतरलेत. फार जास्त उतरलेले नाही आहेत, रेग्युलर सारखेच 100 रुपयांनी आजही मार्केट डाऊन आहे. तर आज कापूस बाजार भाव कसा असेल, आज कापूस बाजार भाव उतरणार का, तर याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही रोज व्हिडिओ पाहताय, बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असेल की बाजारभाव वाढतायत, मग लोकल का वाढत नाहीयेत? तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला एक माहिती सांगतो. तर साधारणतः जे दर मी तुम्हाला देत असतो तर हे दर असतात गठनचे दर, म्हणजे ती गठन जी गठन कापसापासून बनवली जाते, जवळजवळ 170 किलोची ही गठन असते आणि याचे आंतरराष्ट्रीय हे दर असतात, म्हणजे एक्सपोर्टचे दर असतात. तर ती गठनचे जे दर आहेत हे स्थानिक बाजारापर्यंत येण्यासाठी किंवा ते येण्यापर्यंत वेळ जो आहे हा लागतो. आणि विशेष म्हणजे जर जिनिंगमध्ये म्हणजेच एक्सपोर्टच्या ठिकाणी जर गठनचा दर हा साधारणतः 53,000 जर असेल आणि आपल्याकडं जर 6,500 रुपये जर हा दर असेल किंवा 7,000 रुपये दर असेल, तर 7,500 रुपये जर स्थानिक दर असेल तर त्या गठनचा रेट असतो जवळजवळ 8,000 ते 8,200 रुपयापर्यंत. म्हणजे दोन्हीमध्ये फरक असतो. स्थानिक बाजारामध्ये त्याच वेळेस वाढतं ज्यावेळेस गठनमध्ये 500, 600, 1000 रुपयापर्यंत मार्केट वाढलेलं असतं, त्यावेळेस कुठंतरी स्थानिक बाजारामध्ये 500-600 रुपये वाढलेले असतात. कारण याच्यामध्ये एजंट जे आहेत हे जास्त येतात, परिणामी एजंट जास्त आले म्हणजे रेट तुटतो, त्यामुळं आपल्याकडं स्थानिक बाजारामध्ये लवकर रेट वाढत नाही. हाच जर माल तुम्ही जिनिंगमध्ये नेला तर स्थानिक बाजारापेक्षा 200-300 रुपये जास्त तुम्हाला हे जिनिंगमध्ये मिळतात आणि म्हणून स्थानिक बाजारामध्ये लवकर रेट वाढत नाही. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा हा गैरसमज असू शकतो की व्हिडिओ तर रोज येतोय, मग रेट का वाढत नाहीत? तर स्थानिक बाजार, जिनिंग बाजार आणि खुले सौदे या तिन्ही बाजारामध्ये फरक असतो. परिणामी तिन्ही बाजारामध्ये दर जे आहेत वेगवेगळे असतात. तर तुम्हाला जर जिनिंग जवळ असेल तर तुम्ही जिनिंगचा फायदा घेऊन 200-300 रुपये अगदी आरामात वाढवून घेऊ शकता. ज्या ठिकाणी जिनिंगचा कापूस जो आहे हा बाहेर जातो त्या ठिकाणी तुम्हाला स्थानिक बाजारापेक्षाही जवळजवळ 500 रुपये रेट जास्त मिळेल. तर तो 500 रुपये कसा मिळतो चला तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. तर आजचा जो दर आहे हा 100 रुपयाने गठन जे आहे तर हे उतरलेले आहे, परंतु हे 100 रुपये गठन उतरल्यामुळं स्थानिक बाजारावर त्याचा फारसा काही इफेक्ट पडणार नाही. तर कालचा जो रेट होता साधारणतः 53,400 रुपये, तो 100 रुपयाने उतरून 53,300 रुपये झाला आहे आणि दर जो असणार आहे 6,800 6,850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर 30 mmचा जो कापूस आहे हा 54,000 झालेला आहे, म्हणजे 54,000 सरासरी 54,200 रुपये. तर याचा जो दर आहे 8,000 ते 8,100 हा आहे. याच्यामध्ये फारसा काही बदल होत नाही, कारण 30 mmला मुळातच मागणी जास्त राहते, कारण धागा जो आहे हा लांब राहतो.
एकंदरीत जर राजस्थानची परिस्थिती पाहिली तर राजस्थान आज तेजीमध्ये 100 रुपये तिथं वाढ झालेली आहे. 53,400 रुपये दर झालाय. आपला 53,400 होता, 53,300 झालाय. बाकी कर्नाटक, तेलंगणामध्ये सुद्धा 100 रुपये आज उतरले, 53,100 रुपये मार्केट झाले. आणि गुजरात, पंजाब, हरियाणा या तीनही राज्यामध्ये प्रति राज्यामध्ये 100-100 रुपये उतरून तिथलं मार्केट जे आहे तर 53,500 रुपये झालंय. परंतु एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा हे चारही राज्यामध्ये महाराष्ट्रापेक्षा जास्त दर आहे. तर याच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा आणखी होण्याचे गरजेचे आहेत, कारण शेतकरी तिथं लुटला जातोय असं आपण सरळ सरळ म्हणू शकतो. कारण त्यासाठीच तर गठनचा प्रयोग केलेला आहे. बाकी गठनचा प्रयोग जरी असेल तर तो फक्त रेट स्थिर करण्यासाठी, रेट त्याच्यामुळं कमी करता येत नाही. एकदा गठन वाढलं की रेटही आपोआप वाढणार आहे. तर एकंदरीत आजचा जो रेट असणार आहे 6800, 6850, 6900 जास्तीत जास्त. त्यानंतर ज्या ठिकाणी खुले सौदे होतात त्या ठिकाणी रेट जो आहे 7400 ते 7500 रुपये हा आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणजे अकोट बाजार समितीमध्ये. आणि जी फरदड कापूस आहे तर फरदड कापसामध्ये 6400 रुपये हा रेट राहणार आहे. फरदड कापसामध्ये जास्त बदल होत नाही, जरी गठन उतरलं असेल तरीही. ज्या दिवशी बाजारामध्ये खूप जास्त प्रमाणात मंदी येते त्यावेळेस मात्र गठन जे आहे तर हे फरदड कापूस जो आहे तर त्याचे रेट उतरतात. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.